seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती सध्या होते आहे, परंतु विशेष पावसाची नोंद होताना दिसत नाही आहे. कालच्या तुलनेत आज महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण वाढलं आहे. ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण होईल त्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तो की महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ मराठवाड्यात उष्णतेची लाट हलक्या स्वरूपात आहे. जवळपास 40 पार तापमान जात आहे. हे वातावरण उद्या देखील असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 तारखेला देखील 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. थोडं पावसाळी वातावरण होत असल्यामुळे 2 तारखेला मात्र तापमान उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. त्याच परिस्थितीत 3 तारखेलाही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तापमान उतरते, परंतु 3 तारखेला पावसाची शक्यता वाढते. त्याच पद्धतीने 4 तारखेलाही पावसाची शक्यता आहे. 5 तारखेला थोडं वातावरण आहे. 6 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात वातावरण आहे, परंतु विदर्भातून पुन्हा उष्णतामान वाढू लागेल आणि हे उष्णतामान 7 आणि 8 तारखेला अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो विदर्भामध्ये 42 अंशाचा पारा 8 तारखेला जाण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो 30 तारखेला विशेष पावसाळी वातावरणाचा काही प्रभाव दिसत नाही आहे GFS मॉडेलनुसार. तसं 31लाही विशेष वातावरण नाही. मात्र 1 तारखेपासून महाराष्ट्राच्या काही भागात पावसाला सुरुवात होऊ शकते. हे प्रमाण 2 तारखेला वाढणार आहे. अगदी केरळपासून तर सुरतपर्यंत एक ट्रप तयार होणार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. या वातावरणात आपण 3 तारखेला वाढ होताना बघतो. 4 तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती असू शकते. ही 5 तारखेलाही असणार आहे. 5-6 तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात एक वादळी सिस्टम असण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात पाऊस असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की किती GFS मॉडेलनुसार वादळी परिस्थिती विशाखापट्टणमकडे येण्याची शक्यता आहे आणि दक्षिण भारतात पाऊस वाढू शकतो. हिचा लँडफॉल चेन्नई किंवा विजयवाडाच्या दरम्यान होईल आणि थोडं दक्षिणेत पावसाळी वातावरण वाढू शकतं. या पलीकडे याचा फार प्रभाव नाही आहे.
31 तारखेपर्यंत ECMWF मॉडेलने विशेष पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र 1 तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल. 2 तारखेला हे वातावरण बदललेलं असेल. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. 4 तारखेला हे वातावरण थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. 5 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. 6 तारखेला विशेष प्रभाव नाही. बंगालच्या उपसागरात होऊ घातलेली वादळी परिस्थिती ही ECMWF मॉडेलने विशेष प्रभावी दाखवलेली नाही. एक चक्राकार स्थितीच्या स्वरूपात ती विशाखापट्टणमकडे किंवा चेन्नईकडे सरकू शकते. 8 तारखेला आपण बघतो की थोडं केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश असा त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये अजून तरी पुणे, अहिल्यानगर, बीड, सातारा, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज अजून कायम आहे. आपण आजही बघतो ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार होते. पावसाळी अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती जरी नसली तरी देखील वातावरणात आर्द्रता निर्माण होते, ढगाळ परिस्थिती निर्माण होते. हे पावसास अनुकूल वातावरण तयार होण्याचं लक्षण आहे. हवेचा दाब देखील कमी होतो. 1008 किंवा 1007 हेक्टापास्कलपर्यंत देखील हवेचा दाब कमी होतोय. 30-31 तारखेला विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं वाटत नाही, परंतु ढगाळ परिस्थिती बऱ्याच विभागात राहू शकते असा अंदाज आहे. मात्र 1 तारखेपासून प्रत्यक्ष पावसाला महाराष्ट्राच्या काही भागात, खास करून उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा एक अंदाज आहे. हे हलक्या स्वरूपाचं वातावरण असणार आहे. मात्र 2 तारखेपासून वातावरणात बदल होईल आणि 2 तारखेपासून पुढे काही दिवस गारपिटीचं काही भागात वातावरण तयार होऊ शकतं. या उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर थोडं मराठवाड्याच्या काही भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. परंतु सारखं हे वातावरण कमी अधिक होतं आहे, त्यामुळे नेमकी कुठे किती वातावरणाचा प्रभाव पडेल हे अजून सांगणं थोडं कठीण आहे. कारण आपण महाराष्ट्रात 3 तारखेला बघतो की बऱ्यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर या सर्व भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे अजून देखील गारपिटीचाही प्रभाव लातूर, सोलापूर भागात निर्माण होऊ शकतो. मात्र हे वातावरण सातत्यानं बदलतं आहे, त्यामुळे नेमकी कुठे हे वातावरण तयार होईल हे थोडं सांगणं गैरसोयीचं होतं आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातच त्याचा प्रभाव राहील असा एक प्राथमिक अंदाज येतो आहे.
आपण परत परत बघतो की सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही भागात याचा अंदाज कायम आहे. 5 तारखेपर्यंत साधारणपणे याचा जोर पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात राहील असं दिसतंय. आपण बघतो की अगदी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात हे वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. मात्र 6 तारखेला रविवारपासून हे वातावरण थोडं कमी व्हायला लागेल असं दिसतंय. पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात थोडं वातावरण राहील, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता हे प्रभाव कमी होईल. आणि 7 तारखेपासून तर थोडं पश्चिम महाराष्ट्रात वातावरण राहील, परंतु पुन्हा टेम्परेचर वाढणार आहे, कारण पावसाचं प्रमाण 25 नंतर कमजोर होण्याची शक्यता आहे. केवळ दक्षिणला थोडं पावसाळी वातावरण राहील, याच्या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.